प्रकरण 8 ज्ञानखंडन ओवी क्रमांक 507 पुढे सुरू करीत आहे. आता आत्मतत्वा सांगावे कसे, त्याचे ठाई संसार सद्भावे उपजिला असे. विविध दृश्य तत्वज्ञान शास्त्रांचे उपजत ज्ञान होतसे, ज्ञानाचे ही भान नसे. परी आहो तैसे ठाईचे ठाई, परिपूर्णत्वे सद्गुरु कृपायोगे अनन्यत्वे असू आम्ही. आता आत्मतत्व सांगायचं म्हटलं तर ते सांगता कसं येणार? खरं तर त्याचे ठाई संसार सद्भावे उपजिला असे. आत्म्याच्या ठिकाणी सद्भावे, सत म्हणजे सत्य, सत्यभावाने, आत्म्याच्या ठिकाणी सत्यभावाने आणि सत्यरूप सत्ता म्हणून, म्हणजे सत्य हीच सत्ता म्हणून आत्म्याच्या ठिकाणी संसार हे संपूर्ण विश्व सद्भावाने सत्यरूपी सत्ता म्हणून आत्म्याच्या ठिकाणी हा संसार निर्माण झाला आहे. विविध दृश्य तत्वज्ञान शास्त्रांचे उपजत ज्ञान होत असे आणि वेगवेगळी दृश्य तत्वज्ञान शास्त्र यांचं उपजत ज्ञान या आत्म्यामध्ये निर्माण झालेल्या संसारात अनायसे होत असते. ज्ञानाचंही भान नसे, परंतु हे ज्ञान होताना हे ज्ञान आहे, विज्ञान आहे, त्याचं भान नसतं. परी आहोत ऐसे ठाईचे ठाई, परंतु जसे आम्ही आहोत तसे आमच्या जागी आम्ही परिपूर्णत्वे सद्गुरु कृपायोगे अनन्यत्वे असू आम्ही. परंतु ज्ञान किंवा अज्ञान याचं भान नसताना सुद्धा विविध तत्वज्ञान शास्त्रांचं उपजत ज्ञान आत्म्याच्या जागी निर्माण झालेल्या या सद्भाव संसारामध्ये होत असतो. आणि इतकं असून सुद्धा हे नेमकं काय आहे न कळता सुद्धा आमच्या जागी आम्ही अनन्यत्वे एकम एव द्वितीयम नास्ती असे अनन्य आत्मतत्व म्हणून परिपूर्णतेने राहतो. आता आत्मतत्व सांगावे कसे, त्याचे ठाई संसार सद्भावे उपजिलासे. विविध दृश्य तत्वज्ञान शास्त्रांचे उपजत ज्ञान होत असे, ज्ञानाचेही भान नसे. परी आहो तैसे ठाईचे ठाई, परिपूर्णत्वे सद्गुरु कृपायोगे अनन्यत्वे असू आम्ही. 508 ओवी आता ऐका. त्याचे ठाई आत्मवस्तू काहीच नसता तरीही तिची ती ज्ञानत्वे येई डोळसा, तैसेची झाले या बालका स्वतः स्वतःशीच पाही आत्मरूपता, आपुली अपूर्वता आपणासी हर्षित संकोचित करी. आत्म्याच्या ठिकाणी आत्मवस्तू, आत्म्याच्या ठिकाणी काही वस्तू आहे, कमोडिटी आहे असं म्हणावं तर काहीच नाही, तरीही तिची ती ज्ञानत्वे येई डोळसा, तरी सुद्धा तिची ती ज्ञान म्हणून डोळसा, डोळसा म्हणजे दृष्टी असलेल्या माणसासमोर उभी राहते. म्हणजे आत्मा बघायला गेलं तर वस्तू म्हणून काहीच नाही, तरी सुद्धा ती स्वतःच स्वतः डोळ्यापुढे किंवा एखाद्या माणसापुढे ज्ञान म्हणून उभी राहते. तैसेची झाले या बालका, तसंच या बालकाबाबत घडलं आहे. स्वतः स्वतःचीच पाही आत्मरूपता, स्वतः स्वतःलाच आत्मरूप म्हणून पाहतो. आपुली अपूर्वता आपणासी, आपली अपूर्वता, आपलं अमूल्य असणं आपल्याला आनंद देऊन जातं. हर्षित संकोचित करी, आणि आपली अपूर्वता आपणाला हर्षित करते, आनंदित करते. मात्र ते सांगताना आपलीच आपणाला लाज वाटते, संकोच वाटतो, कारण मी माझे ठाई अपूर्व आहे असं म्हणणं यात आनंद जरूर असेल, पण न कळत त्यामध्ये एक तऱ्हेचा अहंकार दाखवला जातो. म्हणून आपली अपूर्वता आपणाशी अनुभवताना आनंदही होतो आणि सांगताना संकोच पण निर्माण होतो, लज्जा पण निर्माण होते. 509. आपुले दृश्यपण आपल्या समोर नव्हते होत प्रकट, त्या कारणे दृष्टेपणही न होते नाममात्रही. यापूर्वी आपण नेमके कसे आहोत ते आपलं दृश्य आपल्या समोर प्रकट होत नव्हतं, त्यामुळे आमच्यामध्ये किंचित सुद्धा दृष्टेपण नव्हतं आणि त्यामुळे जीवाची तगमग होत होती. दृष्टी न उमटे बोध न होई, भाग विभाग ऐक्य एकमेव, नेमका बोध अबोध काहीच नाही, आपुले असणे पण नये ओळखता, अवघी घाल मेल चाले सर्वता. यापूर्वी दृष्टी पुढे काहीच येत नव्हतं, बोध नाही, अबोध नाही, ज्ञान नाही, अज्ञान नाही, भाग नाहीत, विभाग नाहीत किंवा जुळणी नाही, म्हणजे डिव्हिजन नाही, इंडिव्हिजन नाही, अंडरस्टँडिंग नाही, झिरो अंडरस्टँडिंग नाही, बोध नाही, अबोध नाही, काहीच नाही, ज्ञान नाही, अज्ञान नाही, एकता नाही, द्विजता नाही, विविधता नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आणि आपण कसे आहोत ते आपणाला ओळखता येतच नव्हतं. अवघी घालमेल चाले सर्वता. आणि हृदयामध्ये सतत आपण आपणाला जाणण्यासाठी घालमेल चालत होती.
तळमळ निर्माण होत होती. परंतु संकटे सारोनी दूर, दृश्य द्रष्टा दृश्यी दर्शन, धावोनी जाने ज्ञान प्रकाश कवाडा उघडले, तोची आम्ही आम्ही तोची आत्मराज, हे गुह्य स्वतः स्वमध्ये तो उलगडले. परंतु सर्व संकटे दूर सारून दृश्य द्रष्टा दृष्टी दर्शन यातला नेमकेपणा राखून ज्याने ज्ञान प्रकाश रूपी कवाडा म्हणजे जे बंददार होत ते बंददार, ते कवाड, ज्याने ज्ञान प्रकाश रूपी कवाड म्हणजे बंददार उघडलं आणि ते दार दूर करून दृश्य द्रष्टा दृष्टी दर्शन याचं पूर्ण ज्ञान ज्याने दिलं तोची आम्ही आम्ही तोची, तो आम्ही आणि आम्ही तोच आत्मराज, ही खात्री ज्याने पटवली हे गुह्य स्वतः स्वमध्ये तो उलगडले. आणि आपणच आत्मा आणि आत्मा म्हणजे आपण, हे गुह्य स्वतःच स्वतःमध्ये उलगडलं. दृश्या मागुनी दृश्य, आता 512, दृश्या मागुनी दृश्य उठती त्यावरी दृष्टी सरसावूनी पडे, त्याचे मुळी एकची चिन्मय तत्व आहे, उमजे आपण आपणासी. पाठोपाठ पाठोपाठ येणारी नवनवीन दृश्ये आणि त्या दृश्यांना पाहण्यासाठी सरसावणारी दृष्टी याच्या मुळाशी एकच चिन्मय तत्व आहे, एकच ब्रह्मचेतना आहे आणि हे तत्वच सर्वाच्या मुळाशी आहे, याची उमज आमची आम्हाला झाली. ते आता नेहमी जे म्हणतो ना कॅलिडोस्कोपिक म्हणजे शोभादर्शकासारखं आत्म्याचं असणं, फार पूर्वी सांगितलेलं आहे, ते बघा इथे ज्ञान अमृतानुभवामध्ये आलेलं आहे, ते बघा. चैतन्याचा आत्मवस्तू कवट असा तो वरचेवर ढवळे जणू शोभा दर्शक, अनेकानेक सुंदर दृश्य सुकाळ प्रसवे, त्याचे वर्णन न मावे शब्द ब्रह्मी, त्याते पाही ऐसी कोठून आणावी दृष्टी, सारे आपण आपणपणे आम्हातची सामावले, न ये म्हणता मी मला गवसलो, परी आहे तैसा कैवल्य रूप, देखणेपणी खचितची उरलो मात्र. चैतन्याचा हा आत्मवस्तू, या आत्मवस्तूचा म्हणजे आत्म्याचा हा चैतन्य परिपूर्ण आत्म्याचा हा प्रकाशरूप कवडसा तो वरवर हलतो आणि शोभादर्शकामध्ये जशी नवीन नवीन दृश्य दिसतात तशी अनेकानेक दृश्य आणि दृश्यांचा सुकाळ आमच्या हृदयात प्रसवतो. त्याचे वर्णन करायला गेलं तर शब्द ब्रह्म सुद्धा अपुरं पडेल. त्याते पाही ऐसी कोठून आणावी दृष्टी, त्याला पाहण्यासाठी किंवा पाहण्यायोग्य दृष्टी तरी आणणार कोठून, सारे आपण आपणपणे आम्हातची सामावले. सर्व काही द्रष्टा दृश्य दर्शन शोभादर्शक सर्व काही आपलेपणी आपणातच सामावलेलं आहे. हे कळलं तरी सुद्धा नये म्हणता मी मला गवसलो, तरी सुद्धा मी मला सापडलो की मी किंवा मी मला शोधून काढले असे म्हणता येत नाही. परी आहे तैसा कैवल्य रूप देखणेपणी खचितची उरलो मात्र. मात्र जसा आहे तसा केवळ असणेपणी कैवल्यात निश्चितच उरलो हे मात्र निसंशय. म्हणून चैतन्याचा आत्मवस्तू कवड असा तो वरतेवर ढवळे जणू शोभा दर्शक. अनेकानेक सुंदर दृश्य सुकाळ प्रसवे त्याचे वर्णन न मावे शब्द ब्रह्मी. त्याते पाही ऐसी कोठुनी आणावी दृष्टी. सारे आपण आपणपणे आम्हातची सामावले. नये म्हणता मी मला गवसलो परी आहे तैसा कैवल्य रूप देखणेपणी खचितची उरलो मात्र. 514. श्रीमंत आत्मवस्तू हर एक क्षणी उंची मादक वस्त्र वेढुनी राही पुढे उभी. ही आत्मवस्तू इतकी श्रीमंत आहे की प्रत्येक वेळेला अत्यंत झिरझिरीत असा पडदा धारण करून, वस्त्र धारण करून ती आम्हा पुढे एखाद्या मदनांगी उभी राहावी, एखादी सुंदर बाला उभी राहावी तशी राहते. आणि झिरझिरीत वस्त्रातून ती आत्मवस्तू तिचं मादक दर्शन आम्हाला वरचेवर देते. 515. क्षणपूर्व वेढलेली वस्त्रे पारोशी म्हणून सोडून टाकते, नववस्त्रा परिधानते नव्या नवलाई रूपा धारिते. नवीन नवल अशा रूपाला धारण करून क्षणापूर्वी वेढलेली वस्त्रे पारोशी झाली, जुनी झाली म्हणून सोडून टाकते आणि नवीन वस्त्र घेऊन नवीन दृश्य रूपे हा आत्मा आमच्या पुढे उभा राहतो. 516. त्याच प्रकारे प्रत्येक क्षणी जाणीवेचे नव अलंकार करुणी धारण चित्ताला देतसे नित्य नूतन जाण अलंकारण. त्याच पद्धतीने प्रत्येक वेळा नवीन नवीन जाणीवेचे अलंकार धारण करून चित्ताला नित्य नूतन जाणीवरूपी अलंकारण करते अशी ही वस्तू आहे, आत्मा आहे. 517. त्या परमात्मपदी मिळवावे असे नसे काही शेष, तिची ती परिपूर्ण तिथे ठाई सर्वदा संतोष घन. ते परमात्मपद, ते वस्तुपद, ते असीपद, तिच्यामध्ये काही मिळवायचं असं काही शिल्लकच नाही, कारण तिची ती संतोषाने सघन आहे, म्हणजे आनंद सघन आहे, परिपूर्ण आहे. 518. सर्वज्ञतेचे विविध प्रकार म्हणजे चैतन्य मुख नाना परी परी वाणीने ये जाणता वर्णिता तो एकमेवा द्वितीय आत्मराज.
आता ही जी सर्वज्ञता आहे ती विविध प्रकारे मुखातून वर्णन केली गेली, म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एकाच चैतन्याने विविध मुखातून आपले वर्णन केलेले आहे. परिवाणीने न ये जाणता वर्णिता, तरी सुद्धा चैतन्याने जरी चैतन्य मुखातून आपले वर्णन केले तरी खरं सांगायचं म्हणजे ते वर्णन वाणीने वर्णता पण येत नाही, आणि वाणीने सांगितलं तरी ते वर्णन कानाला आणि बुद्धीला जाणताही येत नाही. कारण शेवट चैतन्याचं वर्णन करणारा आत्मराज जो आहे तो स्वतःच एकमेव अद्वितीय असल्यामुळे त्याने जरी नाना परीने वर्णन करून सांगितले तरी वाणीने केलेले वर्णन कानाला पुरेसा संतोष देत नाही, आणि वाणीने केलेले वर्णन तरी सुद्धा वर्णन जे आहे, जे वाणीने वर्णन केलेले आहे त्या वर्णनापलीकडेच आत्मा राहतो. शेवटी definition is not the thing defined. आत्म्याचं कितीही वर्णन केलं तरी आत्मा वर्णनाच्या पलीकडेच असतो. नाना ज्ञान ज्ञाना ज्ञान एके ठाई विश्वरूप आले असे, हे ऐसे न विसरता वस्तू निर्माती दृश्य रूपे आपण आपणासी नाना परी भेटे. ज्ञाना ज्ञान, ज्ञान आणि अज्ञान एकत्र येऊन हे विश्वरूप आलेलं आहे, हे ऐसे न विसरता, हे असं विसरू नये. वस्तू निर्माती, सर्वांची निर्माती केवळ वस्तूच आहे, सर्वांचा निर्माता केवळ आत्माच आहे. दृश्य रूपे आपण आपणासी नाना परी भेटे, आणि आत्माच वेगवेगळी दृश्य धारण करून आपणच आपणाला भेटत असतो, हे विसरू नये. 520 एक एक दृश्या नीट देखे द्रष्टत्वे संतोषे, दृश्य द्रष्टारूपे सृष्टी भरून उरे एकची वस्तू. एक एक दृश्याला निर्माण करून आणि त्या दृश्याला पाहून द्रष्टत्वाने स्वतःच स्वतःशी समाधान पावतो, असा दृश्य आणि द्रष्टारूपाने सृष्टीत भरून राहिलेला एकच आत्मा आहे, एकच वस्तू आहे, हे ध्यानात घ्या. 521 देण्या घेण्याचा व्यवहार नीट पार पडे, सर्व दृश्य येती जाती, परी चैतन्य धागा न तुटे, जैसा दर्पण आहे त्याचे जागी, त्याचा तो पणी पाही नवनवे मुखवटे. शेवटी देण्या घेण्याचा व्यवहार, येण्या जाण्याचा व्यवहार नीट पार पडतो. एक दिवशी आलेला जातो, नवीन येतो, नवीन येतो तोही जातो, असा हा देण्या घेण्याचा येण्या जाण्याचा व्यवहार नीट पार पडतो.
येणारे जातात, जाणारे येतात, परी चैतन्य धागा न तुटे. येणारा आणि जाणारा जात येत असला तरी त्यांना आणणारा चैतन्याचा धागा कधीच तुटत नाही. जैसा दर्पण आहे त्याचे जागी, जसा आरसा जिथे टांगलेला असतो तिथेच असतो, त्याचा तो पणी पाही, तो त्याच्यामध्ये जसा आहे तसाच असतो आणि त्याचा तो पणी पाही आणि त्याचा तोच पाहतो नवनवे मुखवटे. त्याच्यासमोर वेगवेगळे चेहरे येतात, ते तो पाहतो, चेहरे येतात जातात, आरसा तसाच राहतो. तसाच हा बोलणारा आणि ऐकणारा येईल आणि जाईल, सर्व व्यवहार पूर्णत्वास जातील, परंतु आरशासारखा असलेला द्रष्टा दृश्य दर्शन म्हणून एकत्वाने असलेला सच्चिदानंद घन आत्मा, आत्म्याचा धागा तसाच तसा अक्षुण्ण राहतो. तर 531 पर्यंत आज आपण ओव्या पाहिल्या. उद्याचा भाग उद्या पाहू. सर्वांना शुभ दिन. धन्यवाद. अस्तु.